पर्यंत सत्तर कोट रुपये आम्ही महिलांना दिले कुठल्या महिलांच्या करता मी पुन्हा महिलांना तुम्हाला सांगतो ही योजना माझ्या खुरपणीला जाणारी जी भगिनी आहे कांदा लावायला जाणारी जी भगिनी आहे आता कांदा एक पाच हजार रुपये लावणीचा काही शेवटी आपल्याच मिळतं मिळत मिळू दे तर तिथ जाणारी माझे भांडी करणारी माझे झाडू पोतना करणारी आमच्या काही महिला वेगवेगळ्या वेग चार पाच घरामध्ये नवरा बायको कामाला असले तर स्वयंपाक ह्याचा स्वयंपाक कर पुढे तर जाऊन त्याचा स्वयंपाक असे पाच सहा घरं करते अशा ज्या गरीब महिला आहेत ज्या माझ्या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत ज्यांना आज देखील अतिशय कठीण जीवन जगावं लागतंय अशा गरीब ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपये वर्षाला त्याच्या आत जन्ना आहे म्हणजे वीस हजार रुपये महिन्याच्या आत ज्यांना उत्पन्न आहे त्यांच्याकरता ही योजना आहे परंतु मधल्या काळामध्ये इलेक्शन होत वेळ नव्हता सगळ्यांना तिथं काय ते तुमचं डीबीटी म्हणजे तुमच्या अकाउंटलाच पैसे येतात ना डीबीटी केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही ते देत गेलो त्यामध्ये मी तालुक्याचं नाव सांगत नाही आता तालुक्यात मी जनसन्मान यात्रा काढली होती तुम्हाला आठवत आहे आता या माझ्या बहिणी बरेच गुलाबी घालून आलेले आहेत गुलाबी रंगाल होत लोकांच्या लो पुढं आणलेलं लो होतं आणि त्या पद्धतीनं सांगत होतो त्यावेळेस महिला गावोगावी मला ओवाळायच्या ते थांबवायच्या मला मला माझ्या उमेदवाराला आणि मी विचारलं दादा लाडक्या बहिणीचे पैसे आले कारण पहिले पैसे दिले भाऊ भाऊ रक्षाबंधनला जुलै ऑगस्टचे पैसे दिले रक्षाबंधनला सप्टेंबरचे पैसे असेच सप्टेंबरला दिले ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे नोव्हेंबरला आचारसंहिता येणार म्हणून ते बरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरला दिले ते बरोबर दिवाळीच्या तोंडावर तुम्हाला मिळाले त्यामुळं तुम्हाला कधी नवऱ्यांनी पैसे दिले तरच काही घेता यायचं आता तुमच्या पैशाचं तुमचं तुम्ही साडी चोळी काय जे घ्यायला पाहिजे ते तुम्हाला तुम्ही घेऊ शकत होता पैसे तुम्हाला आले होते तेव्हा काय काय मला म्हणायच्या दादा लय फार चांगलं झालं म्हणलं का नाही आता नवरा म्हणतोय हे मला पण एखाद्या षड विचार मला पण एखाद्या तर मी नाही आधी आता माझं उदयम बघू काय म्हणजे इतकं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता आणि आम्हाला तेच पाहिजे होत आणि हे सगळं करत असताना इथपर्यंत टप्पा आपण गाठलेला आहे आता हे जे काही सांगतात ना बंद करणार मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो देवेंद्र मी एकनाथराव शिंदे अजिबात ही योजना बंद करणार नाही ही यी योजना आणि तीन पाच साडेसात वीज माफीची योजना चालूच ठेवणार पण तीन पाच ला एक डोक्यात विचार येतोय असा जो इन्कम टॅक्स भरतोय त्याला <laughs> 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 त्याला इन्कम टॅक्स भरत असताना पुन्हा फुकट द्यायचं म्हणजे लयच भारी पडतंय त्याच्यावर ते जरा अजून मला द्यायचंय ते गरजूला द्यायचंय गरीबाला द्यायचंय ज्याला खरोखरीच गरज आहे त्याला द्यायचंय ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय त्याच्यामुळं हे मधी मधी म्हणतात ना काही काही आमचे विरोधक फार आमच्यावर प्रेम होतो चाललंय त्यांचं हे आता बंद करणार हे आता असं करणार का पैसे देत नाही कधी पैसे देणार आहे देणारे देणारे काळजी करू नका त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पैसे देणारे पहिला तर योजना आणली तेव्हा यांनीच माझी चेष्टा केली काय दिले तर दीड हजार रुपये दीड हजारात काय होतंय दीड हजारात काय होतंय ते कळलं सगळ्याला चांगल्या योजना आणल्यानंतर समाज कसा उभा राहतो चांगलं कळ